अशा स्त्रिया ज्या घरात असतात तिथे गरिबी कधीच येत नाही. पहिले लक्षण आहे धर्ममार्गावर चालणारी म्हणजेच धार्मिक स्त्री. जी स्त्री दररोज भगवंताचे व तुळशीची पूजा करते व त्याचबरोबर दररोज घरामध्ये देवाजवळ व तुळशीजवळ दिवा लावते व स्वयंपाक झाला की अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवते व नंतर सर्वजण भोजन करतात, या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते व घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध होते व अशा वातावरणात राहणारे कुटुंब सुखी व आनंदी होते. दुसरा गुण म्हणजे समाधानी वृत्ती. जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर समाधान मानते, जास्त हव्यास करत नाही, तिचा पती देखील तिच्यावर आनंदी असतो. काही स्त्रिया जर शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात ती यायलाच हवी असे वर्तन करतात. यामुळे त्यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करता करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येते व कधीकधी त्यांच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पतीला वाईट कामे देखील गुंतवावे लागते व त्यामुळे त्यांचे वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणूनच जर स्त्री समाधानी असेल व तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीला देखील जास्त कष्ट करावे लागत नाहीत व घरातील वातावरण आनंदी व समाधान राहते. तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीमध्ये तयारी असावी, धाडस असावे. कोणतीही परिस्थिती असली तरी देखील न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद स्त्रीमध्ये असावी व कितीही वाईट परिस्थिती असली तरी ती स्त्री भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या फाटपाठीशी उभी असायला हवी. जर अशी स्त्री घरामध्ये असेल तर वाईट परिस्थिती बदलण्यास वेळ लागत नाही. चौथे लक्षण म्हणजे राग न येणे. तसे पाहायला गेले तर हा गुण असणाऱ्या स्त्रिया मिळणे अवघड आहे, कारण राग येणे हा स्त्रीचा जन्मतःच स्वभाव असतो. परंतु अतिराग करणे, चिडचिड करणे, कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये असू नयेत. थोडाफार राग सर्व स्त्रियांना येतो व तो यायलाच हवा. त्या रागाच्या आतल्या आत मोठा साठा होऊन कधीतरी त्यांचा मोठा स्फोट होऊ शकतो व त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. जर स्त्री सारखी रागराग करीत असेल किंवा चिडचिड करत असेल तर त्या घरातील शांतता निघून जाते व भांडणे आणि वादविवाद होत राहतात. म्हणून स्त्रीने नेहमी संयमित व शांत असायला हवे.
पाचवे लक्षण म्हणजे समजदार स्त्री. जी स्त्री प्रत्येक गोष्टीत समजूतदारपणाने घेते व शांतपणे सर्व समजून घेते. जे आहे ते आहे व जे नाही ते नाहीच याचा शांतपणे विचार करून स्वीकार करते. तसेच सर्वांशी चांगले वागते, गोड बोलते, त्यामुळे ते घर देखील सुखी व आनंदी असते. ज्या स्त्रीचे बोलणे गोड असते ती सर्वांशी चांगले बोलून त्यांच्यातील संबंध अधिक चांगले बनवते आणि सर्वांना समजून घेते. त्यामुळे वेळ प्रसंगी ते सर्व लोक तिच्या कुटुंबियासाठी धावून येतात. जिथे कलह नाही, घरातील सर्व सदस्य एकोपाने राहतात, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, स्वच्छतेचे पालन करतात, अशा ठिकाणी सुख समृद्धी आणि सफलता सदैव नांदत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.